चंपतराव विश्वनाथराव Dakore, दिव्यांग ब्रद निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने शासन प्रशासनास दिव्यांग बांधवांच्या अनेक प्रश्नासाठी 50 निवेदने, 6 मोर्चे, धरणे, आंदोलन करून आताचे माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी 6 वेळेस दिव्यांग संघटनेच्या आणि संबंधित अधिकाऱ्यासोबत 6 वेळे बैठक घेऊन सुद्धा कनिष्ठ अधिकारी त्यांचं मानत नसल्यामुळं दिव्यांगाचे प्रश्न अद्याप सुटलेले नाही. सुटलेले नसल्यामुळं दिव्यांग संघटनेच्या वतीनं एक तर दिव्यांगांना हक्क द्या, नसेल तर त्यांना स्वइच्छा मरण्याची परवानगी देण्यात यावी. यासाठी 2 वेळेस निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिलं असता त्यांनी आमच्या बैठकी घेऊन आमची समजूत घातली, पण निकालामध्ये एकाही प्रश्नाचं सुटलं नसल्यामुळं माननीय जिल्हाधिकारी साहेब कनिष्ठ अधिकारी आपले जर ऐकत नसतील, आपल्या आदेशाची अंमलबजावणी करत नसतील आणि सोयीच्या मरण्याची परवानगी आपणाला देता येत नसेल तर माननीय मुख्यमंत्री आणि मंत्री महोदयाकडे आमचं निवेदन पाठवून द्या आणि आमच्या निवेदनावर जर त्यांना मंत्रिमंडळांना जर दिव्यांगांना हक्क देता येत असेल तर हक्क द्या, नसेल तर 5 जून 2024 पर्यंत एक तर दिव्यांगांना हक्क द्या, नसेल तर सोयीच्या मरण्याची परवानगी 5 जूनपर्यंत देण्यात यावी. यासाठी आज निवेदन देण्यात आले. या निवेदनाचा जर विचार 5 जूनच्या नंतर नाही झाल्यास 6 जून किंवा कोणतीही तारीख न सांगता, कोणताही वेळ न सांगता जिल्हाधिकारी कार्यालयाच्या कॅबिनमध्ये सर्व दिव्यांग बेमुदत धरणे आंदोलन कॅबिनमध्ये करतील आणि त्यांना सोयीच्या मरण्याची परवानगी मिळाल्याशिवाय कॅबिनच्या बाहेर जाणार नाही. ही आमचा एक विनंती वजा अर्ज आपण या ठिकाणी त्वरित अंमलात आणावं अशी विनंती या जिल्हाधिकारी साहेबांमार्फत मंत्री महोदयांना करण्यात येत आहे.